ऐका ना, आज सकाळी आम्ही मच्छी मार्केटमध्ये गेलो मच्छी आणायला, पण आज काही ताजे मासे वाटत नव्हते, पण माकल्या मात्र ताज्या होत्या. त्या आम्ही लगेचच घेतल्या आणि मावशीला त्या साफ करायला सांगितल्या. तिने मस्त साफ करून दिल्या आणि त्याच्यावरची स्किन वगैरे काढून छानपैकी कट करून तिने आम्हाला माकल्या दिल्या. या आहेत स्वच्छ साफ केलेल्या माकल्या. त्या आम्ही घेऊन घरी आलो आणि त्याचा मस्त माकल्या मसाला आणि माकल्या फ्राय करण्याचा बेत केला. अतिशय टेस्टी अशा दोन्ही रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs मध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आता मी तुम्हाला घरच्या घरी माकली मसाला कसा करायचा की ज्याची टेस्ट हॉटेलसारखी असेल आणि बनवायला पण अतिशय सोपी अशी रेसिपी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. आज बाजारात गेले होते फिश आणायला तेव्हा खूप छान फ्रेश अशा माकल्या दिसल्या, तर आम्ही त्या माकल्या मस्त साफ करून घेऊन आलो. माकली साफ करायची म्हणजे तिच्यामध्ये एक काटा, एक शिंपली असते आतमध्ये, ती काढावी लागते. त्यानंतर पित्ताची एक पिशवी असते, ती देखील काढून घ्यावी लागते, नाहीतर पूर्ण काळं होऊन जातं. त्यानंतर माकलीला अशी वरती एक स्किन असते रेड कलरची, तर ती देखील आपण काढून घेतो. आणि अशा तऱ्हेने तिने मला मावशीने त्या व्यवस्थित माकल्या साफ करून म्हणजे कट करून दिल्या, ते सगळं आतली घाण काढून दिली. त्या मी घरी घेऊन आले, स्वच्छ माकल्या धुवून घेतलेल्या आहेत. आणि आता माकली मसाला कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि आमच्या अलिबागची अतिशय स्पेशल अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे जे माकल्यांचे बारीक बारीक पीसेस दिसत आहेत त्याचा आपण माकुल मसाला करणार आहोत. आत्ताच आम्ही बाजारातून माकल्या आणल्या आहेत साफ करून, त्याच्या ह्या रिंग्स करून घेतलेल्या आहेत. ह्या रिंग्स आपल्याला फ्राय करायच्या आहेत, तर त्यासाठी त्याला मॅरिनेशन काय करायचं हे पहिले आपण पाहूया. सगळ्यात पहिले आपण त्याला मीठ लावून घेऊया, हळद, हे आलं लसूण पेस्ट घालून घेते एक चमचा. त्यानंतर हा दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला आहे, तो दोन चमचे मी टाकून घेतला आहे. आणि हा चिंचेचा कोळ आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हा सगळा मसाला व्यवस्थित त्या माकल्यांच्या रिंग्सला लागला पाहिजे आणि पंधरा मिनिटासाठी आपण हे असंच मॅरिनेशनसाठी ठेवून घेऊ, म्हणजे त्याला व्यवस्थित हा मसाला लागेल.
तर आपण या माकल्यांच्या रिंग्सना सगळे मसाले व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. आता दहा मिनिटासाठी हे असंच मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. नंतर आपण ते फ्राय करूया. मी गॅस ऑन करून घेतला आहे. मी ही माकल्यांची रेसिपी तुम्हाला कुकरमध्ये झटपट कशी होईल हे दाखवणार आहे, कारण माकल्या बाहेर शिजायला बराच वेळ जातो, त्यामुळे एक ते दोन शिट्ट्या घेऊन आपण हे कसं करायचं ते दाखवते. कुकरमध्ये अतिशय लवकर होतं. तर सगळ्यात पहिले आपण तेल घालून घेऊ. तेल तापलेलं आहे, त्याच्यात आता आपण हा ठेचलेला लसूण घालूया. लसूण चांगला तडतडला की ही तमालपत्र मी घालतीये. लसूण छान तडतडला आहे तर त्याच्यात हा मी दोन मी चिरलेले बारीक चिरलेले कांदे आहेत हे ते घालून घेते. कांदा छान गुलाबी रंगापर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. कांदा छान शिजतोय आपला, अजून थोडा कांदा शिजला पाहिजे. अजून दोन तीन मिनिटं आपण कांदा छान परतून घेऊया. जसं सगळ्या नॉनव्हेज रेसिपीमध्ये मी हिंग वापरते तसंच ह्याही रेसिपीमध्ये मी थोडं हिंग घालून घेणार आहे. आता कांदा छान शिजला आहे, जसं आपल्याला पाहिजे तसा व्यवस्थित कांदा आता शिजला आहे. आपण लसूण फोडणीला घातला त्यामुळे आता आपण थोडीशीच आलं लसूण पेस्ट घालणार आहे. याला आलं लसूण पेस्टची जास्त गरज लागत नाही, तर ते मी मिक्स करून घेते. ते छान तेलात परतून घेते मसाला. हळद, दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला. ही रेसिपी चवीला इतकी छान होते की तुम्ही चिकन मटनची पण टेस्ट विसरून जाल, एवढी चवीला छान लागते. तर आता आपण हा लाल मसाला म्हणजे स्पेशल मसाला जो आहे तो छान परतून घेतला आहे तेलामध्ये आणि त्याच्यात आपण त्या बारीक कापलेल्या माकल्या घालून मिक्स करणार आहोत. या माकल्यांचे असे छान चौकोनी असे स्क्वेअर पीसेस करून घेतलेले ते बघा, तर त्या मी आता ह्याच्यात घालून घेते. या माकल्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्या मसाल्यामध्ये. तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता. जनरली ह्याच्यात अख्खा गरम मसाला, खडा गरम मसाला घातला जातो कि किंवा त्याची पेस्ट केली जाते वाटणात घेऊन, पण आमच्या ज्या दीपदया स्पेशल मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले ऑलरेडी ॲड केलेले आहेत, त्यामुळे मला वेगळाच कुठलाही गरम मसाला ह्याच्यात घालावा लागत नाही. त्यामुळे मी दीपदया स्पेशल आमचा घरगुती मसाला वापरूनच सगळ्या रेसिपीज करते. जर तुम्ही साध्या लाल तिखट वगैरे टाकून जर ही रेसिपी करत असाल तर ह्याच्यात गरम मसाला घालायला विसरू नका. एक चमचा गरम मसाला ह्याच्यात तुम्हाला घालावा लागेल. मीठ टाकून घेते. मीठ टाकून आता झाकण ठेवून आपण पाच मिनिटं याला एक वाफ काढणार आहोत. जस्ट नुसतं ठेवलं आहे वाफ येईपर्यंत. पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी हे झाकण काढून बघते. माकल्यांना मस्त वाफ सुटलेली आलेली आहे आणि पाणी पण छान सुटलंय. मिक्स करून घेते. तर ह्याच्यात आपण जे कांदा खोबऱ्या भाजून जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊ. थोडा चिंचेचा कोळ. हे कांदा खोबऱ्याचं भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे, जाड म्हणजे जाडसर पाहिजे का पातळ पाहिजे तसं तुम्ही करू शकता. हा चिंचेचा कोळ आहे, एवढा नाही घालायचा, थोडासा घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाणी थोडं बेताचंच घालायचं, कारण हा थपथपीत असा माकली मसाला बनणार आहे. ते बघा, ही कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे, तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी करू शकता. ह्याची अशी मीडियम ग्रेव्हीच छान लागते, जास्त रस्सा करून पण एवढं छान लागत नाही, म्हणून असं मीडियमसर दाटसर थपथपीत अशी ग्रेव्ही करायची. तर आता हे सगळं टाकून घेतले मी ह्याच्यात, चिंचेचा कोळ, कांदा खोबऱ्याचं वाटण. तर आता कुकरला मी झाकण लावून बंद करते आणि दोन शिट्ट्या त्याला आपण घेणार आहोत. आपण ते मगाशी स्क्विडला रिंग्स करून फ्राय करण्यासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून घेतलेल्या आहे, त्यात आपण फ्राय करायला घेणार आहोत. तर गॅस मी ऑन केला आहे पॅनचा, त्याच्यात तेल घालून घेते. हा ठेचलेला लसूण घालते थोडा. हे आता रिंग्स आणि हा कोटिंगसाठी तयार केलेला मसाला, म्हणजे याच्यात आपण तांदळाचं पीठ, रवा, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. त्याच्यात ते आपण घोळवून फ्रायला पॅनमध्ये घालणार आहोत.
या रिंग्ज आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. त्याला पाच दहा मिनिटं जातील शिजायला. स्लो गॅसवरच या शिज स्लो फ्लेमलाच शिजून घ्यायच्यात, फास्ट फ्लेमवर शिजवायच्या नाही, नाहीतर त्या बाहेरूनच फक्त तो कोटिंगला जो आपण मसाला वापरला तो फक्त करपून जाईल आणि आतमध्ये ते तशाच राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या. थोड्या थोड्या वेळासाठी मी त्यावर झाकण ठेवते. आपले हे माकुल फ्राय झालेले आहे. आता ते आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. माकली माशाच्या या दोन्ही रेसिपीज तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या दोन्ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा. हा माकली मसाला भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबत खायला खूपच छान लागतो. नक्की ट्राय करा. एन्जॉय.